भाजपच्या केंद्रीय नेतृत्वाची आता महाराष्ट्र भाजपच्या कामगिरीवर करडी नजर असणार आहे. महाविकास आघाडीला सत्तेपासून दूर ठेवण्यासाठी भाजपचे प्रयत्न सुरू झालेले आहेत. विधानसभा निवडणुकीसाठी केंद्रीय नेतृत्वाकडून आता माहिती घेण्यास सुरुवात झाली आहे. राज्य भाजपमध्ये दुर्लक्षित असलेल्या नेत्यांना आता दिल्लीमधून संपर्क केला जातोय. राज्यातील भाजपची स्थिती सुधारण्यासाठी काय करावं लागेल याची माहिती घेतली जाते. केंद्रीय प्रभारी भूपेंद्र यादव आणि सहप्रभारी अश्विनी वैष्णव लवकरच मुंबईचा दौरा करणार आहेत आणि जुन्या जाणत्या नेत्यांबरोबर चर्चा करून एक अहवाल तयार केला जाणार आहे. या अहवालानंतर केंद्रातून ॲक्शन प्लॅन तयार केला जाणार आहे. आणि या संदर्भात आणखी माहिती जाणून घेऊया. आमच्या प्रतिनिधी सीमा आढे सध्या आपल्या बरोबर आहेत. सीमा, भाजपची एक वेगळीच रणनीती म्हणता येईल. येणाऱ्या विधानसभा लक्षात घेऊन जे दुर्लक्षित नेते आहेत त्यांच्या संपर्कात आता केंद्रीय नेतृत्व असणार आहे. काय नेमके हे तपशील आहेत?
नक्कीच आपण बघतोय की महाविकास आघाडीला सत्तेपासून दूर ठेवण्यासाठी भाजपने आता रणनीती आखायला सुरुवात केली आहे आणि जे दुर्लक्षित नेते आहेत, म्हणजे महाराष्ट्रामध्ये जे नेते जुने आहेत, दिग्गज आहेत, अशा नेत्यांकडे दुर्लक्ष होऊ नये म्हणून आता त्यांच्याकडे त्यांच्या त्यांच्याशी संपर्क साधून आता विधानसभा निवडणुकीमध्ये रणनीती आखली जाणार आहे. त्याचसोबत आपल्याला माहिती आहे की भूपेंद्र यादव आणि अश्विनी अश्विनी वैष्णव हे आता mumbai दौऱ्यावरती येणार आहेत आणि त्यांच्या नेतृत्वाखाली आता महाराष्ट्रामध्ये जे काही परिस्थिती सध्या सुरू आहे, जी काही रणनीती आखली गेली आहे आणि जे काही सर्वे आता आलेत विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती, ते त्या बाबतीचा अहवाल भूपेंद्र यादव आणि अश्विनी वैष्णव यांना देण्यात येणार आहे. आणि जे नेते आपल्याला माहिती आहे की सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणावी लागेल,
ठीक सीमा,
नेत्यांशी आता दिल्लीतून खरं तर संपर्क साधला जाणार आहे. ही खूप महत्त्वाची बाब आपल्याला म्हणावी लागेल.
हम्म ठीक ठीक सीमा, हा मुद्दा लक्षात आला.
घडामोडींना वेग आलाय.
धन्यवाद दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी. सीमा आढे आमच्या प्रतिनिधी आपल्या बरोबर होत्या. तर भूपेंद्र यादव, अश्विनी वैष्णव लवकरच मुंबईचा दौरा करणार आहेत आणि मुख्यतः भाजपचे जे जुने जाणते नेते आहेत मात्र ते दुर्लक्षित आहेत, अशा नेत्यांचा संपर्क केला जाणार आहे आणि एक अहवाल या संदर्भात तयार केला जाणार आहे.
Zee चोवीस तास.